पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. पलूसच्या श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेनिमित्त रंगल्या सायकल स्पर्धा. पलूस सायकलिस्ट क्लबच्या सुहास सूर्यवंशीला विजेतेपद. पलूस नगरीचे आराध्य दैवत सद्गुरू धोंडीराज महाराज यांच्या यात्रेनिमित्त आयोजित विविध कार्यक्रमांतर्गत सायकलिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सायकलिंग स्पर्धा या दोन प्रकारात घेण्यात आल्या. त्यापैकी पहिली गिअर सायकल स्पर्धा आणि दुसरी साध्या सायकल स्पर्धा. या स्पर्धेमध्ये अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला. स्पर्धा अतिशय चुरशीच्या आणि अटीतटीच्या उत्साही वातावरणात पार पडल्या. या स्पर्धेमध्ये पलूस सायकलिस्ट क्लब पलूसच्या दोन सायकलिस्टनी जोरदार कामगिरी करून नेत्रदीपक यश प्राप्त केलं. साध्या सायकल स्पर्धेत सुहास सूर्यवंशी यांनी प्रथम, वरदराज हिम्मतराव मलमे यांनी द्वितीय आणि रघुनाथ माळी यांनी तृतीय क्रमांक मिळवले व प्रत्येकी 5000, 3000 आणि 1000 रुपयांच्या बक्षिसासह सन्मानचिन्ह पटकावले.